नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 11 ऑगस्ट 2025. हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला काही प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती khabar महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो हिंगोली. आवक आलेली आहे 1940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला हळदीला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे लोकल हळदीला 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,160 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,975 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 95 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे राजापुरी हळदीला 552 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,775 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,550 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1093 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,255, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000, सर्वसाधारण दर मिळाला 11,000, तर जास्तीचा दर मिळाला 12,000. शेवटची बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,001 रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.